रंजीत कासले हे खळबळजनक जे आरोप आहेत ते पोलिसांवरचे सातत्यानं समोर आणतायत आणि म्हणूनच कोणत्या ना कोणत्या गुन्ह्यामध्ये अडकवून त्यांचं तोंड बंद करण्याचं काम चाललेलं आहे. मला वाटतंय की त्यांना शोधायला पथकं पाठवण्यापेक्षा कृष्णा आंधळेला पहिला जे आहे ते पकडलं पाहिजे, कारण तो खुनातला आरोपी आहे, त्याच्याकडे अनेक पुरावे आहेत आणि कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. आणि रंजीत कासले हे जे काय आरोप करतायत, मला वाटतंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांचं तोंड दाबण्याचा कुणी प्रयत्न करू नये. गुन्हा दाखल झाला असेल तर अटकपूर्व जामिनासाठी ते कोर्टात जातीलच, परंतु त्यांचा आवाज दाबण्यासाठी हे सगळं सुरू आहे. त्यांनी त्यांना जे जे काही माहिती आहे ते सगळं जे आहे ते जनतेसमोर आणावं. आम्हाला सत्य बाजू जी आहे ती कळणं फार गरजेचं आहे. रंजीत कासले हे खळबळजनक जे आरोप आहेत ते पोलिसांवरचे सातत्यानं समोर आणतायत आणि म्हणूनच कोणत्या ना कोणत्या गुन्ह्यामध्ये अडकवून त्यांचं तोंड बंद करण्याचं काम चाललेलं आहे. मला वाटतंय की त्यांना शोधायला पथकं पाठवण्यापेक्षा कृष्णा आंधळेला पहिला जे आहे ते पकडलं पाहिजे, कारण तो खुनातला आरोपी आहे, त्याच्याकडे अनेक पुरावे आहेत आणि कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. आणि रंजीत कासले हे जे काय आरोप करतायत, मला वाटतंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांचं तोंड दाबण्याचा कुणी प्रयत्न करू नये. गुन्हा दाखल झाला असेल तर अटकपूर्व जामिनासाठी ते कोर्टात जातीलच, परंतु त्यांचा आवाज दाबण्यासाठी हे सगळं सुरू आहे. त्यांनी त्यांना जे जे काही माहिती आहे ते सगळं जे आहे ते जनतेसमोर आणावं. आम्हाला सत्य बाजू जी आहे ती कळणं फार गरजेचं आहे.